सोन्याच्या लालसेपोटी रक्ताच्या नात्यातील विश्वासघाताने चौल आणि रेवदंडा परिसर हादरून गेला आहे.
घरात एकट्या राहणाऱ्या 70 वर्षीय वृद्ध महिलेच्या खून व जबरी चोरी प्रकरणाचा रायगड पोलिसांनी अवघ्या 48 तासात यशस्वी उलगडा केलाय.
अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे या क्रूर हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार मयत महिलेचा जावईच असल्याचे तपासात निष्पन्न झाले असून पोलिसांनी त्याच्यासह चार आरोपींना अटक केली आहे. रेवदंडा पोलीस ठाणे हद्दीतील चौल येथील टेकाळकर आळी येथे मंदा प्रमोद म्हात्रे, वय 70, या वृद्ध महिला एकट्याच राहत होत्या. दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास त्या आपल्या राहत्या घरात मृत अवस्थेत आढळून आल्या होत्या. अज्ञात आरोपींनी घरात घुसून त्यांची निर्घृण हत्या केली आणि अंगावरील सोन्याचे दागिने लुटून नेले होते. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. या प्रकरणी 29 जानेवारी रोजी रेवदंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक आचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, डीवायएसपी माया मोरे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथके तयार करण्यात आली. घटनास्थळी फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. तपासादरम्यान पोलिसांना घटनास्थळी आरोपीच्या शर्टाचे एक तुटलेले बटन सापडले. हा छोटासा पुरावा तपासात महत्त्वाचा दुवा ठरला. पोलिसांनी सीडीआर विश्लेषण, सायबर माहिती आणि गुप्तहेरांच्या जाळ्याचा वापर करून संशयितांचा माग काढला. पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे बीड, पाथर्डी आणि पेण परिसरातून चार जणांना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्यांमध्ये महादेव उर्फ शिवा राधाकिसन ढोबळे, वय 25, जिल्हा बीड, अशोक अजिनाथ भोसले, वय 19, पाथर्डी, गणेश उत्तम पंडागळे, वय 25, पाथर्डी, शुभम एकनाथ पवार, वय 23, पेण, जिल्हा रायगड या चौघांचा समावेश आहे. पोलिसांनी केलेल्या सखोल चौकशीत मुख्य आरोपी हा मयत मंदा म्हात्रे यांचा जावई असल्याचे उघड झाले. आपली सासू घरात एकटीच राहते आणि तिच्याकडे सोन्याचे दागिने आहेत याची पूर्ण कल्पना त्याला होती. याच सोन्याच्या लोभापायी त्याने अन्य साथीदारांच्या मदतीने खुनाचा कट रचल्याची कबुली दिली आहे. हा तपास रेवदंडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरू किसन जाधव, दीपक म्हशीळकर, डीवायएसपी माया मोरे, मनीष ठाकूर, सिद्धेश म्हात्रे, सुधीर पाटील, सुग्रीव गव्हाणे या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केला. अवघ्या 48 तासात या गुंतागुंतीच्या खुनाचा उलगडा केल्याबद्दल रायगड पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरू जाधव करत असून चोरीला गेलेले दागिने हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Janoday करिता सचिन मयेकर, रेवदंडा.